परळीमध्ये चाकू भोसकून हत्या झाली होती आणि त्या हत्येत मरण पावलेल्या महादेव मुंडे कोण, ज्यामुळे आकाचा लेक म्हणजे आकाचा मुलगा हा गोत्यात येण्याची शक्यता आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणातील सर्व आरोपी आकाचे चिरंजीव सुनील कराड यांच्या अवतीभोवती फिरतात. अजूनही या आरोपींना अटक करण्यात आलेलं नाहीये आणि त्याचबरोबर इतर माहिती सांगतायत सुरेश धस. बघूयात काय म्हणतात सुरेश धस. तर मंडळी, हे होते सुरेश धस.
वाल्मिक कराड अँड गँग हे सगळ्यांनी हा संतोष देशमुखचा मर्डर केलाय. आता महादेव मुंडेचं आज माझ्याकडे प्रकरण आलंय. तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला त्याचा मर्डर झाला. आतापर्यंत आरोपी डिटेक्ट बी नाही, डिटेक्ट झालेत पण अटक नाही. आणि ते सगळे आरोपी कोणाच्या भोवती फिरतायत? आकाचा मुलगा आहे सुनील म्हणून, त्याच्या भोवती अवतीभोवती फिरताय.
केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हे प्रकरण अतिशय ताजं असताना आता भाजप आमदार सुरेश धस यांनी महादेव मुंडे हत्या प्रकरण समोर आणलेलं आहे. महादेव मुंडे हा इसम मूळचा कन्हेरवाडीचा होता. त्याची बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हत्या करण्यात आली होती. त्यांची परळी वैजनाथच्या तहसील कार्यालयासमोर हत्या करण्यात आली होती. याच प्रकरणात सुरेश धस यांनी अनेक गौप्यस्फोट केल्यात. त्यानंतर मोठी खळबळ उडालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अद्याप या हत्या प्रकरणातील आरोपी हे फरार आहेत. बावीस ऑक्टोबर रोजी महादेव दत्तात्रय मुंडे नावाच्या व्यक्तीचा खून झाला. परळी तहसील कार्यालयासमोर तो खून झाला. या प्रकरणाचा पी आय सानप यांनी छडा लावला, मात्र आरोपी अटक करायचे नाही असे आकाने सांगितलं आणि दुसरेच आरोपी पकडले गेले. त्यामुळे खुनाचा तपास लागला नाही, हत्येचा तपास लागला नाही. सानप प्रामाणिक अधिकारी होते, त्यांनी तपास लावला, मात्र त्यांच्यावर दबाव टाकण्यात आला. आता त्यांची बदली झाली आहे. घटनेतील सर्व आरोपी आकाचे चिरंजीव सुनील कराड याच्या अवतीभोवती फिरत असतात असे आरोप सुरेश धस यांनी केल्यात. अजूनही या आरोपींना अटक करण्यात आलेली नाही असे देखील ते म्हणाल्यात.
संगीत दिघोळेपासून हे संतोषपर्यंत सगळ्यांच्या ज्या याद्या वाचल्या त्यात एकच गायकवाड आणि संतोष देशमुख, बाकी सगळे वंजारी समाजाचे माणसं मारले गेलेले, सगळेचे सगळे वंजारी आहेत. वंजारी माणसं मारता तुम्ही आणि वरून वंजारी समाजाचा पुळका आणता, ही कुठली पद्धत आहे हो? दहा मर्डर, दहा ते पंधरा मर्डर झाले, त्यातले तेरा वंजारी समाजाचे आहेत ना. आणि कळशाचं जे प्रकरण आहे ते त्यांचे समाज कोणता आहे ते मला माहिती नाही, परंतु ते आर्ट टीचर होते तिथं, कला शिक्षक. कला शिक्षकाची मुलगी जाळून मारली, नंतर ते पाहून कला शिक्षकांनी फाशी घेतली, बायको येडी झाली, ती येरवड्यात गेली, एक पोरगा होता तो गायब झाला, एक मुलगी दुसरी होती ती.
तर कोण आहे महादेव मुंडे? महादेव मुंडे हे परळी येथील व्यावसायिक आहे. त्यांचं मूळ गाव परळी तालुक्यातील भोपला हे आहे.
बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीतील वन विभागाच्या कार्यालयासमोर आणि त्याच्या आवारात त्यांचा मृतदेह आढळला होता. धारदार शस्त्राने वार करत हा खून झाल्याचं समोर आलं होतं. या घटनेच्या तीन महिन्यानंतर आरोपी विरोधात कारवाई न झाल्याने सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी परळी शहर बंदचा इशारा देण्यात आलेला होता. या बंदला व्यापारी संघटनेचाही मोठा पाठिंबा होता. आता याच महादेव मुंडे यांच्या प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठी आकाने प्रयत्न केले असा आरोप सुरेश धस यांनी केला. सुरेश धस यांच्या निशाणावर आकाचा मुलगा आलेला आहे. या माणसाला मारून टाकून अमुक अमुक व्यक्तीला आरोपी करून राजाभाऊ फड यांचं नाव घ्या असं सांगितलं जात होतं. राजाभाऊ फड हे विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहणार होते. या प्रकरणातील आरोपींना पकडू नका असं आकाने सांगितलं होतं. हेच आरोपी आकाच्या मुलाच्या आजूबाजूला परळीत फिरत आहेत. आकाचा मुलगा हा सुनील आहे असं यावेळेस सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे.
जे सहा आरोपी, त्या सहाही आरोपींचे नावं डिटेक्ट झालते. सानप म्हणून तिथले जे पी आय होते परळीचे, ते त्यांना पकडायला गेलते. पकडायला गेल्यावर आकानी सांगितलं की ह्यांना पकडायचं नाही, की राजा फड, राजाभाऊ फड आणि इतर पाच असे दुसरेच आरोपी करा. कोणते आरोपी करा, कोणी विजांचा संबंध नाही. तर तो सानप बिचारा म्हणला मी हे पाप करणार नाही, माझ्याच्याने हे होणार नाही. म्हणले तू चालता हो. ते म्हणला लगेच चालता हो. आणि आता ते धाराशिव जिल्ह्यातल्या एका पी पोलीस स्टेशनला पी आय म्हणून.